सोशल मीडियावर आपल्याला रोज लाखो व्हिडिओ पाहायला मिळतात. अनेकदा असे व्हिडिओ समोर येतात जे पाहिल्यावर आश्चर्याचा धक्का बसतो, तर अनेकदा असे गमतीशीर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात की हसून हसून पोट दुखून येते. तुम्ही कपल्सचे तर अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील. कधी डान्सचे तर कधी भांडणाचे, तर एकमेकांना प्रपोज केल्याचे, त्यांच्या लग्नाचे असे अनेक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. सध्या एक वेगळाच व्हिडिओ पाहायला मिळत आहे जो पाहिल्यावर तुम्हाला तुमचे हसू आवरणार नाही. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओने अनेकांचे लक्ष वेधून घेतले आहे. हा बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडचा व्हिडिओ आहे. पाऊस येताच दोघांनी स्वतःला पावसात भिजवण्यापासून वाचवण्याचा विचार केला, मात्र आडोशाला जाताच असे काही झाले की जे पाहून लोकांना हसू आवरता आले नाही. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेकांनी या व्हिडिओचा आनंद लुटला आहे. यावर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.